नमस्कार शेतकरी बांधवांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया गहू पिकाबद्दल माहिती. तर गव्हा पिकामध्ये तणनाशक किती दिवसांनी व कधी मारायला पाहिजे? तर जेव्हा आपण पण तणनाशकाची फवारा करतो तेव्हा त्यामध्ये जमिनीमध्ये ओलावा असणे हा आवश्यक असते. तर गव्हामध्ये तणनाशक पेरणी झाल्यापासून कोणत्या व कितव्या दिवशी मारायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊया. गव्हाची पेरणी झाल्यानंतर तणनाशक वीस ते पंचवीस दिवसाच्या जवळपास मारायला पाहिजे. तण दिसत असेल किंवा नसेल दिसत तरीसुद्धा मारायला पाहिजे. तर तणनाशकामध्ये तुम्ही मेटासल्फ्युरॉन मिथाईल एक पर्सेंट डब्ल्यू डी पी हे आठ ग्रॅमचे पाऊच असतं, ते पण तुम्ही एका एकरसाठी वापरू शकता किंवा तुम्ही टू फोर डीसुद्धा वापरू शकता पाचशे एम एल प्रति एकर, किंवा यू पी एलचं वेस्टासुद्धा वापरू शकता, एकशे साठ ग्रॅम प्रति एकर हे त्याचं माप आहे. तुम्हाला दिलेल्या कोणत्याही एका तणनाशकाची वापर वीस ते पंचवीस दिवसात जवळपास तुम्हाला करायचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या प्ले स्टोअरवरून I T C Mars app download करा. धन्यवाद.